नमस्कार, Rp Recipe आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत मिरची वडा. त्यासाठी आपण इथे ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ह्याला तुम्ही शिमला मिरची किंवा ढोबळी मिरची सुद्धा म्हणू शकता. मिरच्या आपण पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर ह्या मिरच्यांना आपल्याला मधून चीर पाडून घ्यायची. चीर आपल्याला पूर्ण पाडून नाही घ्यायची, फक्त मध्ये आपल्याला वड्याचं सारण भरता येईल, म्हणजे जे आपण बटाटवड्याचं जे सारण असतं आपली भाजी, ती भाजी मध्ये भरता येईल एवढी चीर पाडून घ्यायची आहे. तर आता आपण पहिले ह्याला चीर पाडून घेऊयात. इथे आपण पहिली मधून चीर पाडून घेऊयात. ही आपल्याला अशी मिरची घ्यायची आणि तिला फक्त आपल्याला अशा प्रकारे मधून चीर पाडून घ्यायची आहे, पूर्ण चीर पाडायची नाही. हे पहा, इथे आपण अशी मधून चीर पाडून घ्यायची आहे आणि या चिरेच्या मध्येच आपल्याला अशी चीर पाडून झाली ना की मध्येच आपल्याला भाजी भरून घ्यायची आहे. तर आता आपण सर्व मिरच्यांना अशा चिरा पाडून घेऊयात. मिरचीला चीर पाडून झाली की मिरची आपल्याला पाण्यामध्येच ठेवायची आहे, म्हणजे मिरचीमधला जो काही बी असतो ना तो सर्व पाण्यामध्ये निघून जाईल. आपण आता इथे सर्व मिरच्यांना चीर पाडून घेऊयात. इथे आपल्या आता सर्व मिरच्यांना चिरा पाडून झालेल्या आहेत. मिरची वड्यासाठी मिरची घेताना मिरचीचे दोन प्रकार असतात, त्यामुळे मिरची पाहूनच घ्या. एक तर जाड सालीची मिरची असते आणि दुसरी पातळ सालीची असते. तर आपल्याला इथे जाड सालीचीच मिरची घ्यायची आहे. तर इथे आपल्या आता सर्व मिरच्यांना मस्त की चिरा पाडून झालेल्या आहेत. तर आपण आता आपल्या रेसिपीला सुरुवात करून घेऊयात. इथे आपण एक बाउल घेतलेला आहे. बाउलमध्ये आपण घेतलेले दोन उकडलेली बटाटी. बटाटे आपल्याला इथे उकडून घ्यायचे आहेत. उकडलेल्या बटाट्यांना आपल्याला एकदम बारीक असं स्मॅश करून घ्यायचं आहे. तर आता आपण ही सर्व बटाटे स्मॅश करून घेऊयात. आपल्याला एकदम पूर्णपणे बारीक असं स्मॅश करून घ्यायचं आहे. इथे आपली मस्तपैकी अशी सर्व बटाटेसुद्धा स्मॅश करून झालेली आहेत. आपण हे स्मॅशरला लागलेली बटाटेसुद्धा काढून घेऊयात. इथे आपली आता बटाटेसुद्धा स्मॅश करून झालेली आहेत. यामध्ये आपण आता मसाले घेऊयात. इथे आपण घेतलेला आहे एक बारीक चिरलेला कांदा. इथे आपण घेतलेला आहे दोन बारीक चिरलेल्या मिरच्या. इथे आपण घेतलेले आलं लसूण आणि जिरे यांची पेस्ट करून घेतलेली आहे, म्हणजे आलं लसूण आणि सोबत जिरा आपण इथे ठेचून घेतलेला आहे. इथे आपण घेतलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. इथे आपण घेतलेले आहे पाव चमचा हळद. इथे आपण घेतलेला आहे पाव चमचा धणेपूड. इथे आपण घेतलेला आहे घरगुती आगरी कोळी लाल तिखट मसाला. इथे आपण घेतलेली आहे एक चमचा मिरची पावडर. इथे आपण घेतलेला आहे अर्धा चमचा किचन किंग मसाला. इथे आपण घेतलेला आहे चवीपुरतं मीठ. तर इथे आपण आता हे सर्व मसाले ह्यामध्ये घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे सर्व मसाले आपल्या बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत.
कांदा आहे तो आपल्याला पूर्णपणे बटाट्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. इथे आपले आता सर्व मसाले कांदा आणि बटाट्यामध्ये मिक्स करून झालेले आहेत. तर आपलं इथे मस्तपैकी असा मिरची वड्याचं सारण तयार आहे. तर आता आपण लगेचच मिरच्यांमध्ये हे सारण भरून घेऊयात. ते आपण आता ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, आपल्याला या मिरच्यांमध्ये हे सारण भरून घ्यायचं आहे. आपण आता ह्या मिरच्यामध्ये पूर्णपणे आत हे सारण सर्व भरून घेऊयात. सारण आपल्याला एकदम घट्ट असं भरून घ्यायचं आहे मिरचीमध्ये पूर्णपणे. इथे आपलं आता हे सर्व सारण हे मिरचीमध्ये भरून झालेलं आहे. तसंच आपण आता बाकीच्या मिरच्यांमध्ये सुद्धा असं सारण भरून घेऊयात. इथे आपलं आता सर्व मिरच्यांमध्ये तर सारण भरून झालेलं आहे. मस्तपैकी आपण असं एकदम भरगच्च सर्व मिरच्यांमध्ये सारण भरून घेतलेलं आहे. हे पहा, अशा प्रकारेच आपल्याला सर्व मिरच्यांमध्ये भरगच्च सारण भरून घ्यायचं आहे. आपल्या इथे आता सर्व मिरच्यांमध्ये भरगच्च असं सारण भरून झालेलं आहे. तर आपण आता मिरचीचं बॅटर बनवायला घेऊयात. इथे आपण आता बॅटर बनवणार आहोत. बॅटर बनवण्यासाठी आपण इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता गरजेपुरतं पाणी घेऊन मस्तपैकी असं बॅटर एकजीव करून घेऊयात. आपल्याला बॅटर बनवताना बॅटर आपल्याला एकदम जाडसुद्धा बनवायचं नाही आणि एकदम पातळसुद्धा बनवायचं नाही, मध्यम असं आपल्याला इथे बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर बॅटरमध्ये तुम्ही हळदीच्या ऐवजी मसालासुद्धा टाकू शकता. हे पहा, इथे आपलं इथे आपलं आता मस्तपैकी असं मध्यम बॅटर तयार झालेलं आहे. एकदम जाडसुद्धा नाही आणि एकदम पातळसुद्धा नाही. अशा प्रकारेच आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे. मस्तपैकी असं वड्यासाठीचं बॅटर तयार झालेलं आहे. तर आपण आता ह्यामध्ये मस्तपैकी मिरची मिक्स करून घेऊयात. इथे आपलं आता तेल तर तापलेलं आहे. तेलामध्ये आपल्याला आता मिरची मस्तपैकी टॅप करून सोडून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपल्याला बॅटर जाड ठेवायचं आहे, म्हणजे मिरचीच्या वरची कोटिंगसुद्धा खूप छान होते. तर आपण आता मिरची तर बॅटरमध्ये टॅप करून घेतलेली आहे. आपण आता तेलामध्ये सोडून घेऊयात. इथे आपण आता मिरची मस्तपैकी तेलामध्ये सोडून घेऊयात. आपलं बॅटर जाड असेल ना तर मिरचीची कोटिंगसुद्धा खूप छान होते. इथे आपण एकदम जाड जाड असं बॅटर करून घेतलेलं आहे. आपण इथे ते एका टायमाला चारच पहिल्या मिरच्या सोडून घेतलेल्या आहेत. ह्याच मिरच्या आपल्याला मंद गॅसवर मस्तपैकी फ्राय करून घ्यायच्या आहेत.
आपण आता हा मिरची वडा अलटी-पलटी करून घेऊयात, म्हणजे आपल्याला दोन्ही साईडूनच मस्तपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणून आपल्याला हा दोन्ही साईडून मस्तपैकी असा अलटी-पलटी करून घ्यायचा आहे. आपल्याला मिरची वडा बनवताना एकदम स्लो गॅसवरच फ्राय करून घ्यायचं आहे, कारण मग पटकन जर आपली मिरची आहे ती जर लगेच फ्राय झाली ना तर आतलं जे आपलं वड्याचं बॅटर असतं ते सर्व तसंच राहतं. त्यामुळे स्लो गॅसवरच आपल्याला हा मिरची वडा बनवून घ्यायचा आहे. मस्तपैकी आपल्याला दोन्ही साईडून कुरकुरीत होईपर्यंत मिरची वडा फ्राय करून घ्यायचा आहे. आपण आता परत एकदा मिरची वडा आलटीपलटी करून घेऊयात. ज्या साईडून आपला वडा फ्राय होत नाही ना त्या साईडून आपल्याला वडा फ्राय करून घ्यायचा आहे, कारण आपण तेलामध्ये सोडल्यानंतर वडे आपले असे गोल फिरत असतात, त्यामुळे आपल्याला ते झाऱ्याच्या सहाय्याने मस्तपैकी अलटीपलटी करून घ्यायचे आहेत. इथे आपले आता दोन्ही साईडून मस्तपैकी असे मिरची वडे फ्राय करून झालेले आहेत आणि एकदम कुरकुरीत असे आपले इथे वडे झालेले आहेत. तर आता हे पहा, एकदम कुरकुरीत असे आपले इथे वडे झालेले आहेत. तर आपण आता हे मिरची वडे काढून घेऊयात. दिसायला सुद्धा खूप छान दिसत आहेत आणि सुगंध तर खूपच छान सुटलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून पहा. आणि आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you.